तर मित्रांनो, सकाळची सुरुवात झालेली आहे आपली आणि आता आपले सगळे गडी जमलेले आहेत.
मला सकाळी साडेसहा वाजता
हे बघा आपलं सगळं.
जावायचं आहे बोलतो.
हो हो वाढवत आहे.
बोललो येतील तुझ्या मांडवान.
आणि इकडे आमचे संकेत भाऊ सुद्धा सकाळी सकाळी उठून आलेले आहेत.
तो तो बारका कुठे तुझा?
ते आता काय आता मी सांगू
आणि ए पागडा.
ए कशाला. चला तर मित्रांनो, सध्या आता आपण सामान भरतोया. तर मित्रांनो, मी तुमचा सगळ्यांचा आवडता आणि शांत म्हात्रे म्हणजेच Baandyathevloger या आपल्या व्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज आपल्याला वर वरातीचा कॉल आहे लोणार येथे आणि आपल्या गावात दोन हळदीचे सुद्धा कॉल आहेत. तर आता सकाळचे वाजलेले आहेत ते म्हणजे नऊ आणि आता आपण जातोय लोणाऱ्याला जायला. तर चला आता सगळे आपले मित्र जमलेले आहेत आणि हा बघा आमचा एक सहयोग. चला तर आपण आता निघूया. आता नवरा मुंबईहून येणार आहे आणि आपल्याला तिकडे लोणाऱ्याला त्या दिवशी वरातीला वाजवायला होता आणि पट्टा डायरेक्ट घरी घेऊन गेलता. मग कधीचा पट्टा म्हणजे तू घरी कसा घेऊन गेलास रे तू?
हा आता रे वाटता हा कशाची ऑर्डर मला वाटतं मला वाटतं आपल्या गावांची ऑर्डर असेल.
चला तर आमची आमची टार्झन आली, आमचे प्रभात शेट्टी टार्झन. आणि आम्ही सध्या आता सात जण आहेत.
ए काढे काढ रथ काढे. ए दिसतंय का नाही समोर? का चकना झालाय? अरे रे
ए पब्या, ए पाटी रिवर्स मार. पब्या रिवर्स मार, अरे काय बघतस? त्याला घाणीशी शेवायला लावला पण यांनी रिवर्स नाही मारली.
जाऊ दे जाऊ दे, तिकडे बघा.
ए पब्या तू काय सांगतोस यार? या
अरे
अरे एसटी फुटली तर त्याच्या बापाची नाही जाणार, टेम्पो फुटला तर तुझा जाणार आहे.
तो आला सुसाट कसला सार सार करत.
ए आब्या बरोबर ना?
आणि आमचे चिंबोडीवाले देवा भाऊ आलेले आहेत.
आपला ब्लॉग येणार कधी?
येणार येणार नक्की ना. हा इकडे बघा झाडू मारतायत आमचे प्रभात शेठ. आज किती महिन्यातून ते झाडू मारताय टेम्पो मध्ये. तुम्ही बघा स्वच्छता स्वच्छता चालू आहे, स्वच्छता मोहीम.
मी बसणार नाही, मी बसणार नाही.
ए
तुम्हाला काय झोपायचं आहे?
हो पाय
ए पण बाबा तुला समजा ना काय हे हे असलं हे चुकीचं आहे.
इथं काय आहे त्यांनी नेलं.
हे चिन्या भाड्यामधनं शंभर रुपये कट कर हं. आधीच सांगते, भाडा शंभर रुपये कट पाहिजे, नाही तर ही बघ असली आम्हाला ती ही पाहिजे. ही बघ ती खुर्ची आहे ना ती चालेल आम्हाला. ए चिन्या चिन्या हे बघ किती प्रभाताने घाण करून ठेवली आहे, साफ नाही करत.
अरे पण ते पण
ए पभ्या, सत साफ कर, झाडू मार.
टेम्पोन कशाला वेगळं कपडा आणायला लागतील आणि वाजवायला वेगळं कपडा आणायला.
मी बॅगा देतो, मला सांगायचं नाही.
शंभर रुपये कमी कर याच्या भाड्यांशी.
मला काय उचलतोय?
एक मिनिट एक मिनिट थांब.
नाही, याच्या भाड्यांशी शंभर रुपये कमी कर. साफ होईल ना, शंभर रुपये कमी कर नाही तर.
बेटा
<laughs> हा बघा, हा बघा, इकडे बघा. हा, हे काय, ए चुकीचं आहे महोदय.
उडवत आयला माणूसच बेकार आहे ह्यो.
<laughs>
त्याला जाऊ दे.
झाड झाडू मारता पण नाही येत.
तो
आणि आमचे धीरज भाऊ, हा प्रभाकर भाऊ बघा तुमचे,
माझा त्या ग्राहक हे त्याच्या पाणी
झाडू मारते. झाडू बघ कशी मारतय भाऊ. सध्या चिंबोड्यांचा रेट काय चालू आहे सध्या तरी? हा, चारशे रुपये.
चारशे रुपये केजी. केजी.
अरे त्या वर्षी तर किती होते, तीनशे रुपयेच केजी होता, चारशे रुपये.
आता भाव वाढला, वर्षावर भाव वाढ
पण चिंबोडी भरलेली असतान की नाही, पण नाही तर कोकी द्याल
वाढलेली. हा, मी मोठा आणि वेगळा, मोठा
ए
असं आहे काय?
जास्त आणि छोटा जास्त.
चला बघू शकता आमचे देवा भाऊ चिंबोडीवाले आहेत. कोणाला चिंबोडी पाहिजे तर मग घेऊ शकता. चारशे रुपये किलो, छोटा तीनशे आणि असे मोठे चारशे रुपये.
छोटा तीनशे देऊ, छोटा तीनशे रुपये, मोठा चारशे.
तर कोणाला पाहिजे असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी तुमचा कॉन्टॅक्ट करून देईन.
आता पाठवलं.
विचार विचार झाला आम्ही निघू काय नक्की?
आता गुरुवार चालू आहेत म्हणून चारशे, नंतर पाचशे.
आता गुरुवार चालू आहे मध्ये सध्या चिंबोडी, नंतर पाचशे. अरे बापरे.
नाही रे. अरे मग आता म्हणजे काय ते जाता तर करू या.
आणि हा बघा आपला तळा, एकदम उंच सुंदर असा एकदम तळा आपला आपल्या गावातला. चला आता आपण निघतोय. मिथून शेठ आता कुठे चाललेत काय माहिती नाही. आणि हा त्यांचा भाचा बघा कुठे बसलाय. हा त्यांचा भाचा हा बघा कसा एकदम शान मध्ये बसलाय, आराम आहे, म्हणजे पुरं बघायला नको याला. मिथून शेठ मध्ये आलोय नाश्ता करायला आणि वडापाव आलेले आहेत मस्त की.
दोन वडापाव आहेत.
सकाळचा नाश्ता आमचा. इकडे प्रभातनी बघा किती डिश उठवल्यात.
हल- हलका नाश्ता.
आणि आमचे सहयोग भाऊ इकडे काय ते ऐकतच नाही. अरे इकडे सगळं खाऊन मोकळा झाला तू आणि सांगतोस खाली नाही. चला तर आता मी सुद्धा खातो आणि नंतर भेटू आपण. टेम्पो धुवून घेतलेला आहे देवा भाऊ आमचे मस्त की एकदम चकाचक चकाचक.
आज आणि पुसला असतो नाही, या काय पुसला येतो का?
ए पचास निकाल पचास.
ते बाद में देगा, चल.
<laughs> बाद में नहीं, अभी चाहिए क्या? पैसा तो चाहिए की नहीं?
पैसा पाहिजे.
पुस पुस बघ कसा आहे बाई. बाटली तिथं काय लावते. हे बघा आमच्या प्रभातच्या टेम्पोची टिंगल उडवतोय आमचा देवा भाऊ.
मी टिंगल मी देतो, हा बॉटल उपयोगी आहे पुढे ती.
चला तर आता आम्ही नाश्ता केल्यानंतर निघतो इथून. आता
नाही ना, अशी पायऱ्या पाहिजे.
पायऱ्या बनवायलाच पाहिजे ना, ते कसं चढायला उतरा.
चढा म्हणजे रायगडावर.
चला तर आता डायरेक्ट आपण लोणाऱ्याला जाऊन भेटूया. चला तर मित्रांनो आपण लोणारे गावामध्ये पोहोचलेलो आहोत आता आणि सगळे आपण थांबलो. आणि इकडे आपली पोरांची प्रॅक्टिस चालू आहे बघा. प्रॅक्टिस वर्षी यांची भांडणं झाली. यो बोलतोय माझा ढेका बरोबर, यो बोलतोय माझा ढेका. आणि पब्याला पब्या आज सॉल्व्ह करायला.
आणि आमचे देवा भाऊ इकडे आरामशीर एकदम गादी टाकून झोपले आणि इकडे रम्मी चालू आहे बघा, ऑनलाईन रम्मी. आणि आमचा चिन्मय भाऊ तिकडे थोडासा यांचा मेजर माप चालू आहे. हे बघा ते बघतायत कामाचं. आणि इकडे यांची प्रॅक्टिस चालू आहे.
माहिती आहे माहिती आहे हो.
मग माहिती आहे तरी पण बोलतात. मग आता कोण चुकला सांग बाब्या.
अरे पण अरे पण मला सांग
आणि मी जो घेतला मी जो घेतला तो होता की नाही?
<laughs> तू काय बोलतस, काय बोलतस?
आणि मी घेतला मला माझ्यावर पिसलला, ठीक आहे. मी दुसऱ्या वेळेला मी स्टॉप राहिलो. मग काय काय गेला काय केला मग
हे काय नाही काय
काय नाही केला.
कुठला
तो तोच का
हा काय केला?
दिसायला आलाच ना.
आला कसा नाही आला?
आला कसा?
त्याला सांगितलं मी फक्त एवढा ना लक्ष ठेव बोललो. त्याला वाटलं सांग फिकीर मारत आणि मारली की अरे वा.
बघा कशी किरवालीस.
अरे मी मी असं नाही
चला तर आता थोड्याच वेळात नवरा येणार आहे आणि आमचा कीबोर्डिस्ट तो अजून आलेला नाही. आमचे मालक चिंतेत ग्रस्त झालेत. कीबोर्डवाला कीबोर्डवाला कधी येईल, कधी येईल, पेट्रोल कधी येईल, काय आता बोलायचं.
चेष्टा करतो काय?
संकेत तूच काय आता संकेत.
आता आता हे थांबतील आपल्यावर. आता आपण एवढं थांबलो.
ए चिन्या, आता याला विचारतो कुठं आहे म्हणून. याला फक्त एक विचारतो बाबा कुठं आहेस म्हणून.
आणि प्रभात भाऊ हे असे कसे तुमचं चाललंय नियोजन तुमचं बरोबर नाही. प्रतीश तुम्हाला बरोबर बोलतो गुन्ह्यावर. काय संकेत भाऊ काय यांचं नियोजन ठीक नाही, मला नाही वाटत हे कसं पुढे चालवतील दोघं.
किबोर्ड वाले तिकडे आम्ही आंघोळ घालायचा ना.
जा.
शुभम शुभम म्हणून नाव आहे.
इकडे नवरा सुद्धा आलेला आहे बघू शकता. आणि आता आम्ही आमची गाडी, आता सहयोग मोकल बघा कसा वरती झोपलाय आणि टेन्शन बघा किती टेन्शन आलेलं आहे. कीबोर्डवाला आलेला आहे. आता सहयोग मोकल यांची चांगली झोप झालेली आहे. प्रभातच्या चेहऱ्यावर तर काही टेन्शन नाही दिसत.
टेन्शन नाही आता काय करशील?
<laughs> पेट्रोल नाही का कीबोर्डवाला नाही.
अरे या कोणच नाही
बघा कीबोर्डवाल्याची वाट दमलो आणि आमचा तो सहयोग मोकल कीबोर्ड वाजवायला घेतलाय. बहुतेक आता त्याने मनावर घेतला कीबोर्ड, आता बहुतेक तो शिकणार आहे. बघा तुम्ही कसा कीबोर्ड वाजवतोय. आणि इकडे बघा, इकडे टेन्शन मध्ये आमचे मालक. कीबोर्डवाल्याची वाट बघून बघून आमचे सगळे सवंगडी जमले.
सगळे कीबोर्ड हाताने शिकायला लागले आता.
<laughs> आता प्रभात प्रभातने घेतला, मगाशी बघितला, मगाशी सहयोगने घेतला होता, आता प्रभातने घेतलं शिकायला.
काय प्रभात याला माहिती मार
सहयोग बोलतोय मी वाजवतो. <laughs> इकडे नवरा येऊन कधीपासून थांबलाय. आमचा कीबोर्डिस्ट अजून आलेला नाही, कोण आहे तो आम्हाला पण माहिती नाही, पण बघूया आता कोण येतोय तो, नाहीतर <laughs> सरप्राईज आहे कोण आहे तो.
सरप्राईज आहे कोण कीबोर्ड
आता पाहिजे.
आता
हा नाही लगेच बघा, लगेच बघा, नाहीतर मग आम्हाला तर प्रभातच्या हाती प्रभातच्या हाती सगळं.
ऑनलाईन.
कोणते आहे का बघ बाईक पेट्रोल नाही लागायचं अर्धा लिटर परत घेऊ पाहिजे.
हा आता आता हा.
बाद झालं, एक गाणी मारला.
ते झाला गाणी एक मी गाणी एक देवा, एक मी गाणी एक देवा.
नंबर दिलाय ना
वाजव हा, परत वाजव.
परत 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 परत.
त्याने तुला नंबर दिलाय ना, काय नको त्याला टाइम त्याला नंबर आणि शुभने ते नंबर पाठवलाय ना
या देवा भाऊ आमचे नवीन कीबोर्डिस्ट. झाला एक गणमी एक गण देवा. ए बघ सया ढिंगली ढिंगली ढिंगली
आला.
हे चिन्ह त्याला सांग नको येऊ तू जा बोल.
नाही ठेवते त्याला.
इथे उद्या त्याला सांग
ढिंग.
असं पुढं काय वाजवतो पण
नको जा नको तू.
आता मनात माझ्या
झालं.
मनात माले. जमला जमला जमला.
एक मुलगा आहे.
ढिंगटक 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 ट्रक ढिंगटक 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 ट्र.
बस झाला.
झालं झालं देवा भाऊ फिक्स झाले. पुढील आमच्या होण एक गाणी जमला, पण याच्या पुढे काय वाजवू ते शिकून घ्या.
एक गाणी जमला कोणतरी. आई माझी कोणाला पाहिजे तो तरी जमला पाहिजे, तो जमत नाही काय.
हा मी मी ऐकू वाजून तुम्ही ब्रिंग it on वाजा. तू कुठला वाजवशी संख्या?
मी एक मी वाजून साई बाबा ला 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 बोल.
एक मिनिट एक मिनिट भाऊ. ए भाऊ तर एकदम झाले फिक्स झाले. तिकडे बघा गाडीतलं पेमेंट पेट्रोल काढत आहेत. हे बघा पेट्रोल न आणल्यामुळे दुसऱ्यांच्या गाडीतलं पेट्रोल काढत आहेत. पेट्रोल पण नाही आहे तर इकडे बघा, हे बघा हे असे वांदे होतात, यांना कळत नाही काय. सहयोग भाऊ बरोबर आहे की नाही? हे बघा हे दुसऱ्यांच्या गाडीतलं पेट्रोल काढत आहेत बघा. यांना पेट्रोल पण आणा नको आहे बँजोवाल्यांना, यांना समजतच नाही. इकडे नवरा वाट बघतोय आमची. आणि इकडे आमचे आता नवीन इमर्जिंग नवीन नवीन कीबोर्डिस्ट आमचे सगळे तयार होत आहेत. एक कीबोर्डिस्टमुळे किती कीबोर्डिस्ट,
चार पाच झालं.
खूप कीबोर्डिस्ट आमचे तयार झालेत. देव भाऊ सगळे.
चला तर मित्रांनो, आता आपण मांडवात नवऱ्याला घेऊन आलेलो आहोत आणि इकडे आपले सगळे मित्र सरबत बिरबत पित आहेत मस्तपैकी. आणि चला आता आपण आता नवऱ्याला घेऊन तर आलोय मांडव्यामध्ये आणि आता आपण तिथं थोडासा आराम करायला जातोय. चला आता नंतर भेटूया. प्रसाद काका आज आम्हाला लग्नाला भेटलेले आहेत, लोणार येतोय. हसता काका. आ, मांडवण दिसलं नाही सकाळी, दोन्ही मांडवण नाही दिसलं. वनावर घेतलंय, वनावर घेतलंय. बघा तुम्ही बघा, आता मध्ये शिकणार शिकणार. दादा आमच्याला चार पाच गाणे शिकवशील काय? त्याला शिकव, चार पाच गाणे शिकव. अरे आवाज सहयोग मोकल, तुम्ही पण मनावर घ्या. आणि आमचा कीबोर्डिस्ट आता वर वाजून झाल्यानंतर आले आहे आणि सहयोग मोकल आमचा त्याच्याकडून कीबोर्ड शिकायला ट्राय करतोय बघा. लय लय हा. ए सय्या शिकणार तू, शिकणार, नक्की शिकणार, नक्की शिकणार तू. आता फोन आलाय सध्या ठेव आणि नंतर आता शिक तू किती शिकतोस तो. मालकांच्या चेहऱ्यावर आता हसू म्हटलंय, मग खूप टेन्शन आलं होतं. <laughs> गाव पुसून पुसून रुमालाला नाही साप नितलवला.
नाही आपल्या गाडी झोटून ना.
<laughs> चला तर आता इकडे आपण थोडासा सहयोग मोकलने मनावर घेतलं की बोर्ड शिकायचं आणि ते शिकणारच. सहयोग मोकल शिकणारच, चेहऱ्यावरून चेहऱ्यावरून वाटलं शिकणारच.
याला काय सांगतोय तू? फोन करून त्याला विचार.
सोडला का त्यांनी?
याला सांगते मी फोन कर.
त्यांनी सोडला. अरे मग त्याने सोडला का मलाच नाही माहिती.
याला सांगतोय या. त्याने दिला याला, याने त्याने नाही चढला, याने घेतला.
सोडला.
ह्यो वाजवला.
<laughs>
अरे वाजव.
का सोडला त्यांनी सोडला म्हणून यांनी घेतला.
अरे अरे याने घेतला तर याने तरी वाजव.
अरे काय संकेत, कशाला तू त्यांना बोलतोस?
त्याच्या वेळेला
प्रभात एवढं मेहनत करतोय, सगळा मेहनतीने सगळं काम करतोय आणि त्यालाच बोलतो.
ए या मेहनतीवर त्याला माझ्याकडून थंडा तिथून
थंडा प्रभात तुला थंडा दिला संख्याने.
हात राहते आता तरी हात.
चेहऱ्यावर हसू.
गावला गावले भाऊ गावले दातारी गावली भाऊ.
ए इकडे बघा किती मनावर घेतले सई मोकल्याने. ए अरे ठेव शेल उतरवशील.
आहे तसे
<laughs> नाही आई ठेव. आज पूर्ण काय ही दशा झाली,
अवदसा लागली अवदसा.
दोन्ही युनिट उडले बघा. मग असे एक उडला होता, आता एक उडला. हा बाब्या,
मी पत्याला सांगतो युनिट घेऊन ये.
हा बाब्या त्याला खबर देस. काय देव भाऊ, काय
अरे ना काय प्रत्येक वाटीचा निघताना ना नारळ फोडायला पाहिजे.
नारळ नाही फोडत ना, हे बरोबर आहे बोलतात, नारळ फोडत नाही त्याच्यामुळे सगळं काय सगळं बरोबर आहे की नाही?
हाडले हाडले.
तुम्ही ना आता शांत, ए तुम्ही शांती करून घ्या, तुम्ही या भोंग्यांची शांती करून घ्या आता.
हॅलो तू येणार आहे तिकडं?
किबोर्ड लावून घे. भोंगे ना आता बँजोवर एक भांड्यांवर एक नारळ.
इकडे बघा मालक थोडस टेन्शन मध्ये आलेत. मगाशी तर वर तर वर नाही वाजला आणि आता दोन्ही युनिट उडलेत आपले. तर आता बघूया काय करतोय कसे काय. चला तर अशा प्रकारे आपला वर वाजून झालेला आहे लोणारेला. थोडीशी गडबड झाली, सगळं झालं सगळं झालं, पण आता सगळं व्यवस्थित झालंय. तर आता आम्ही जातो जेवायला. सगळं आता आमची पोरं सगळी पॅकअप करायला लागलेली आहेत. देवा भाऊनी ड्रम वाजवली कित्येक वर्षातून.
पहिले ड्रमच वाजवायचो.
पहिले ड्रमच वाजवायचं तुम्ही?
संकेतच्या अगोदर मी ड्रम वाजवायचो.
आई शव, संकेतच्या अगोदर बसना,
संकेत तर सोड, प्रतीशच्या अगोदर
प्रतीकच्या अगोदर बसना ड्रम वाजवतोस तू? अरे संख्या समज नुल्ला येतोय समोर का देवा,
मी आणि सतीश
जमला नाही म्हणून.
जमला नाही म्हणून नाही तर.
तो गुड्ड्या हेंगान तेव्हा ड्रम वर.
चला तर आता जेवायला आलोय आपण. बघा इकडे सगळे लोक जेवायला बसले आणि इकडे यांच्या भांडणात चालल्यान.
हे अभ्यास शहाणपणा करतात ते चालते.
हा मग याच्या याची साथ द्याल.
मी सांगते आपण ड्रम
बटन थोडं
ठेवू ना हे संख्या पण काय पण असू दे, तर देवा भाऊ तुझ्यापेक्षा ड्रम भारी वाजवते, काय पण बोल.
दाखव फोटो, फोटो नंतर दाखव.
चला मित्रांनो, तर आपल्याला आता जेवण झालेलं आहे आणि आपली सगळी आपली मित्रमंडळी बघा इकडे सगळे आराम करायला झोपलेले आहेत सगळी. आता मी सुद्धा आराम करतोय, थोडासा झोपतोय. यांची मजा मस्ती चालूच राहणार आहे. तर ती काय असेल तर तुम्हाला दाखवेन मी. आपल्या आपला व्लॉग कंटिन्यू बघत राहा. चला
त्याच्या अख्खी घराला तीन वेळा हात मारला तरी एक जा.
पालखी दहा लिटरची शिल्लक हो.
ए आब्या, खरी गोष्ट आहे.
नको नको तुम्ही चल.
ए आब्या, ए आब्या, ए खरी गोष्ट आहे आब्या.
नको नको या.
तुम्ही पाच ते पन्नास अरे झोपू द्या एकदा, लोन बघ.
ए आब्या, पण ही खरी गोष्ट आहे. वीस लिटर.
अरे तीन वेळा संख्या अख्ख्या घराला तीन वेळा हात मारला तरी दहा लिटर असला कलर शिल्लक.
मी तर झोपणारच ना तुला पण ए आब्या, तुझ्या आईची पेंटर तरी कसला आहे?
मित्रांनो, इथे यांच्या भांडणं चालल्या नाश्त्याच्या याच्यामध्ये.
ए लागत होता ना आई झवाळ्या उद्यापासून भुखा.
ना नाश्ता पाहिजे, नाश्ता पाहिजे. तर बघा यांचा हिशोबा चालली, नुसता हिशोब.
अरे बाबा, चाललास का आणायला?
ए चिन्या, तू जा इथं बघ.
ते काठी हलणार ना. मी कुठे जाऊ?
काय करा मी मी थोडी.
ए ए थांब थांब एक थांब. ए जा, गरम गरम काय पाहिजे घेऊन ये जा.
काय गरम गरम.
ए आला नाही चिने यायला
चल दे चावी,
काय जा बाबा.
ए नको जाऊ.
दे चावी, चावी चावी
जा दिलं पैसे एकशे साठ रुपये.
पहिले त्याला
त्याच्यात पेट्रोल टाका.
दे.
पेट्रोलचं पैसे.
तुझं टाकू आम्ही, तुला काय करायचं आहे, तू नको सांगू आम्हाला.
त्याचं पेट्रोल द्या. ए त्याच्या गाडी नको धुवायला.
चला मित्रांनो, आता आम्ही बाजा करायला आलो आहोत. बाब्या हात लाव.
काय आणलं फोन?
नाही, रसमलाई. मित्रांनो, तर आताच आम्ही अलिबागहून नाश्ता घेऊन आलो आणि आता बाजा केला आम्ही मस्तपैकी. आणि आता नाश्त्याची मेजवानी करतोय. या प्रभात साई वाट लावली. पहिला का आणले होता काय बकरी खाना काय घेऊन आलं तर काय माहिती. आणि आता आम्ही
बकरी खाना बोकडाही खाना रे.
आता बघू दे काय आणलंय.
काय आणलाय ते बघा.
इथे घ्या, हा वाईट खाना आणलाय.
चला तर आता आपण खाऊया आणि मग भेटूया. खाना आता प्रभातने आणलेला तो बकरी खाना होता, हा वेगळा आहे, हा कोंबडी खाना.
कुठला बकरी खाना? हा घातला घोडा खाना.
हम्म, खाऊ नको पब्या.
तुम्ही खाता तुम्ही जात राहा.
चला खाऊया. पब्याचा जोरलाय बघा कसा.
हे एवढं कोणाला कोणी आहे?
काय. चला तर मित्रांनो, आता वरात निघायची वेळ आली आहे आणि आम्हाला बोलवलेलं आहे वरात वाजवायला. आपली सगळी पोरं गेली भांडी घेऊन पूर्णपणे आणि आता मी, मी सुद्धा जातोय. चला मग आपण आता पोरांच्या जागेवरच भेटू.
तर मित्रांनो, पॅकअप झालेलं आहे आपलं लोणारे गावामधून. हे बघा, वरात तिकडे निघलेली आहे आणि सगळं आता सामान पॅक करायला घेतो आम्ही. पॅकअप चालू झालंय आमचं. आता आम्हाला जायचं आहे गावात लवकरात लवकर. तिथे दोन हळदी आहेत, दोन हळदी आहेत गावात आपल्याला. आपलेच दोन्ही बँजो आहेत. तर चला आता लवकरात लवकर पॅकअप करूया आणि निघूया. नाही हाच मित्रांनो, तर आता सगळं आपली गाडी भरून झालेली आहे आणि आता आपण निघत आहोत घरी जायला. तर नमस्कार मित्रांनो, चला आता मी इथे माझ्या व्लॉगचा एंड करतोय. आपला व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच धम्माल उडवणारे व्लॉग आपण घेऊन येत राहू. तर चला आता मी तुमचा निरोप घेतो. आता भेटू डायरेक्ट फुल व्लॉगमध्ये. धन्यवाद.